पाठ शिकणार आहोत चंपकला शाबासकी मिळाली. काय शिकणार आहोत? चंपकला शाबासकी मिळाली, बरोबर आहे. आजची तारीख किती सांगा बरं सगळ्यांनी. तारीख किती आहे आजची? मोठ्यानं सांगा. पंचवीस सहा चोवीस, म्हणजे पंचवीस सहा चोवीस, बरोबर आहे. म्हणजे सहावा म्हणजे जून महिना आहे. कोणता महिना आहे? जून. आणि आता आज आपण जो धडा शिकणार आहोत तो आहे चंपकला शाबासकी मिळाली. पहा आता चंपक डोंगरगावी राहायचा. चंपक कुठे राहायचा? हात बांधून लक्ष द्या शांतपणानं. चंपक डोंगरगावी राहायचा. आता तुम्ही कोणत्या गावाला राहता सांगा पहिले मला, मोठ्यानं सांगा.
कदमापूर. पूर.
या बात आहे. तुम्ही कुठे राहता?
कदमापूर.
कदमापूर. तुम्ही राहता कदमापूरला. चंपक तसा राहायचा डोंगरगावी. तुम्हाला प्रश्न विचारला जाईल, चंपक कोठे राहायचा? तुम्हाला पूर्ण वाक्यात उत्तर सांगता आलं पाहिजे. चंपक कोठे राहायचा?
डोंगरगावी.
पूर्ण वाक्यात सांगा. चंप चंपक डोंगरगावी राहायचा.
राईट.
आता गाव सुंदर होतं, गाव सुंदर होतं.
सुंदर.
चंपकला गाव आवडायचे. चंपकला गाव आवडायचे. चंपकला गाव आवडायचे. आता तुम्हाला तुमचं गाव आवडते का? मग तुम्हाला तुमचं गाव आवडते का? आवडते तुमचं गाव? शाबास, तुमचं गाव तुम्हाला आवडते. आता मला सांगा तुम्ही, चंपकचे सुरेश मामा शहरात राहायचे. चंपकचे सुरेश मामा, चंपकच्या मामाचं नाव काय होतं रे?
सुरेश. सुरेश.
बोला बोला, चंपकच्या मामाचं नाव काय होतं?
सुरेश.
सुरेश. चंपकचे मामा सुरेश मामा लिहिलेलं तिथं. चंपकचे सुरेश मामा शहरात राहायचे. मामा कोणाला म्हणतात? कोण सांगते मामा कोणाला म्हणतात?
आईच्या भावाला.
करेक्ट, उभे राहून सांग. मामा कोणाला म्हणतात?
आईच्या भावाला. आईच्या भावाला.
करेक्ट, आईच्या भावाला मामा म्हणतात, बरोबर आहे की नाही?
म्हणता.
मग आता जसं सुरेश मामा हे चंपकचे मामा आहे, तसं तुम्हाला तुमच्या मामाचं नाव माहीत पाहिजे. तुमच्या मामाचं नाव कोण सांगते? हातवर करा. आपा प्रत्येकाने आपापल्या मामाचं नाव सांगायचं. उभं राहून सांग. तुझ्या मामाचं नाव काय? हात बांधून सांग. पूर्ण वाक्यात सांग. माझ्या मामाचे नाव म्हण, माझ्या मामाचे नाव म्हणणं.
माझ्या मामाचं नाव कृष्णा आहे.
किसना मामा आहे, बरोबर आहे.
कृष्णा मामा आहे.
मग याच्या मामाचं नाव किसना मामा आहे, बरोबर. अजून तुझ्या मामाचं नाव काय सांग बरं उभं राहून. तुझ्या मा माझ्या मामाचे नाव मोठ्या
माझ्या नाव
माझ्या
माझ्या मामाचे नाव विठ्ठल आहे.
हां विठ्ठल भाऊ आहे किंवा विठ्ठल दादा आहे. याच्या हिच्या मामाचे नाव विठ्ठल आहे, बरोबर आहे. तर आता जसं चंपकच्या मामाचं नाव होतं सुरेश मामा. काय होतं?
सुरेश मामा.
सुरेश मामा. तो मामाकडे शहरात शिकायला गेला. आता हा तुमच्यासारखा खेड्यातला पोरगा चंपक, तुम्ही जसे कदमापूरमध्ये राहतात ना तसा चंपक कुठं राहायचा? डोंगरगावी राहायचा, खेड्यागावामध्ये. पण त्याचे मामा कुठं होते? शहरात होते. कुठं होते? शहरात होते. तर मग आता हा मामाकडे शहरात शिकायला गेला. शहरातली शाळा, त्या शाळेमध्ये तो शिकायला गेला. चंपक शिकून मोठा झाला. चंपक शिकून मोठा झाला. त्याच्यानंतर चंपकला काम करायला आवडायचे, जसं तुम्हाला आवडते. आवडते का तुम्हाला? शाबास. आपल्याला काम करायला आवडलं पाहिजे. आता पहा, आपण सगळ्यांनी सकाळी उठलं पाहिजेत, आईला मदत केली पाहिजे, वडिलांना मदत केली पाहिजेत, आहे की नाही? आता घरी आज पहा उन्हाळ्याच्या सुट्ट्या तरीसुद्धा तुम्ही सकाळी आज शाळेमध्ये सात वाजता येऊन बसले, बरोबर आहे? मी आणि आपले पल्लाडे सर लगेच आलो. आता आम्हीसुद्धा अकोल्याहून आज आलो. तुम्ही कुठून आले? कदमापूर घरून आले, छानपैकी कपडे घालून आंघोळ करून. आणि याचा आता असं आपण काम करतो एक प्रकार. तुमचं काम आहे अभ्यास करणे. मेन काम काय तुमचं?
अभ्यास.
अभ्यास करणे. त्याच्यासोबत थोडं थोडं आईला वडिलांना घरी मदत करणे. मग आता चंपकला काम करायला आवडायचे. चंपकने नगरपालिकेची परवानगी मिळवली. नगरपालिका असते जसं आपल्या गावामध्ये ग्राम गावाचा कारभार कोण चालवते? आपल्या गावाचा कारभार कोण पाहते बरं? ग्रामपंचायत. कोण पाहते?
सरकार.
हा, आपला हा ते पूर्ण देशाचं झालं समजा, पण आपल्या गावचा कारभार कोण पाहते? ग्रामपंचायत पाहते. कोण पाहते? मग आपल्या ग्रामपंचायतचे सरपंच कोण आहेत?
पवन.
हा, कोण आहेत?
पवन भाऊ.
बर, पवन भाऊ हे आपले ग्रामपंचायतचे सदस्य आहेत, ते माजी सरपंच आहेत. सध्याचे सरपंच कोण आहेत मग? कोण आहेत? रोहिणीताई पवार. कोण आहेत?
रोहिणी रोहिणी ताई पवार.
कोण आहे आपले सरपंच? म्हणा आपल्या गावचे सरपंच माननीय रोहिणीताई पवार आहेत, आहे की नाही?
पवार.
बरोबर आहे का? तुम्हाला सगळं माहीत पाहिजे. मग आता सरपंच, आपले शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष कोण आहेत? कोण आहे अध्यक्ष?
पडलाल सर.
नाही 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 शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष कोण आहेत?
आशिफ.
हा, आसिफ भाई. बरोबर बोलली विधी.
आशिफ भाई.
काय बोलली?
आशिफ भाई.
हा, आसिफ भाई आहेत. आणि मग मुख्याध्यापक कोण आहेत मग आपल्या शाळेचे? आता हा, हे सगळ्याला माहीत आहे.
पल्लाडे सर.
आपल्या शाळेचे मुख्याध्यापक कोण आहेत?
पल्लाडे सर.
माननीय पल्लाडे सर. शाळेचे मुख्याध्यापक आहे आपले माननीय पल्लाडे सर. आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष आहेत आसिफ भाऊ. आपल्या गावच्या सरपंच आहेत रोहिणीताई पवार. हे तुम्हाला माहीत पाहिजे. आता आपला विषय हा चालू होता की आपल्या गावची जी ग्रामपंचायत आहे ती ग्रामपंचायत आपल्या गावाचा कारभार पाहते. तसंच शहरामध्ये कारभार पाहण्यासाठी जे असते त्याला म्हणतात नगरपालिका. काय म्हणतात?
मग आता नगरपालिकेची त्यांनी परवानगी मिळवली, कशासाठी मिळवली ते आपण पाहूया. मामांनी त्याला मदत केली. त्याच्या मामाचं नाव काय होतं लक्षात ठेवा बरं. काय होतं मामाचं नाव?
सुरेश.
करेक्ट, मोठ्याने सांगा काय होतं? सुरेश मामा. त्यांनी मदत केली आणि चंपकने हिराबागेजवळ केळीची गाडी उभी केली.
केली.
तुम्हाला चित्रामध्ये इथं दिसतंय बघा, एक केळी असा रेगडी आहे, त्याच्यावर केळी आहे. ती केळीची गाडी त्याने उभी केली कशासाठी? विकण्यासाठी. कशासाठी केली? विकण्यासाठी. पिवळी धमक गोड केळी लोकांना आवडू लागली. गोड केळी, पिवळी पिवळी धमक केळी कशा असतात? पिवळ्या रंगाच्या. पिवळ्या रंगाच्या गोड गोड केळी लोकांना खूप खूप आवडू लागल्या. एके दिवशी एका मुलाने केळी घेतली. आता तिथं केळं घ्यायला तुम्ही घेता की नाही केळं? कुठे बाजारात गेले, कुठं किंवा बस स्टँडला गेले किंवा शहरात गेले तर तुम्हाला केळीवाले केळी विकताना दिसतात. आता शहरामध्ये, खेड्यामध्ये काही शक्यतो दिसत नाही. आहे का आपल्या गावात कोणी केळी विकते का? नाही, पण शहरामध्ये असते. बाळापूरला आहे, खामगावला आहे, अकोल्याला आहे. तिथं केळी विकताना गेले की तुम्ही म्हणता मम्मीला रस्त्याने आले की मम्मी मम्मी केळी घे ना आपल्याला, म्हणता की नाही? घे ना मम्मी, पप्पाला म्हणता केळी घ्या ना आपल्याला. मग आपले आई पप्पा काय करतात, मग केळीवाल्याजवळ जातात, केळी घेतात. तसं हा केळी घ्यायचा नाही तर हा केळी विकायचा. पहा, लहान मुलगा होता पण काम करण्याची सवय त्याला आतापासून कष्ट करण्याची सवय लागली आणि तो केळी विकायला सुरुवात झाली आणि केळी विकू लागला. त्याजवळची केळी लोकांना खूप खूप आवडू लागली. एके दिवशी एका मुलाने केळी घेतली, त्यातील एक केळे खाऊन साल सडकेवर टाकली. केळ खाल्ल्यानंतर आपण त्याचे सालं काढत असतो, केळी खाऊन घेतो आणि लोक काय करतात, सालं कुठे टाकून देतात?
सडकेवर.
सडकेवर टाकून त्या जागी टाकतात ना. तुम्ही टाकता का? बरं, पाहू आता आपण. मग आता मागून आलेले एक आजोबा सालीहून घसरले. त्यानं झालं काय, ती साल रस्त्यावर टाकली. एक आजोबा आले, काठी टेकत टेकत असे आले आणि लगेच त्यांनी काय केलं, जाता जाता त्यांचा पाय पडला सालीवर, सरकन सटकले आणि आबा खाली पडले. मग आता आबा खाली पडल्यानंतर मागून आलेले आजोबा सालीहून घसरले, पडता पडता पडले म्हणजे सावरले, पडा लागले होते ते असे आणि लगेच सावरले स्वतःला. अरे अरे हो, पडत होतो म्हणून लगेच सावरलं स्वतःला. चंपक धावत परत पळत आला लगे असा आणि आजोबा पडा लागले त्याला असं चंपकनं आजोबाला पकडलं, पडू दिलं नाही. मग आजोबांना बाजूला नेऊन बसवले. त्यांनी आजोबाला धरलं असं आणि बाजूला, ते आता म्हातारा माणूस, त्यांना बाजूला बसवलं आणि पाणी दिलं प्यायला. चूक मुलाने केली. कोणी केली होती चूक ही? त्या मुलाने केळी खाल्ल्या आणि सालं कुठे टाकले होते? रस्त्यावर. आजोबा आले, त्यांचा पाय घसरला आणि ते पडणार होते, तेवढ्या त्यांनी काय केलं, त्या मुलाने या चंपकने त्याला पकडलं. पण चूक आपली समजून चंपकने आजोबाची माफी मागितली. हा एक मोठा गुण आहे. आपली चूक नसताना सुद्धा आपण माफी मागितली पाहिजे. कधी कधी आपली चूक असतानाही लोक माफी मागत नाही. आणि चंपकची चूक नव्हती, चूक कोणाची होती? ये रे बस, चल बस लवकर मागे ये बेटा, चल लवकर लवकर येत जा जरा, बस मागून.
हां चाल बस बस लवकर चाल. आता मला सांगा, त्याची चूक नव्हती, चूक कोणाची? मागून बस, तिथं बस, तिथं बस, तिथे बस बेटा. आता चूक मुलाची होती, त्या चंपकची नव्हती. कोणाची चूक होती?
मुलाची.
मुलाची चूक होती, परंतु माफी कोणा मागितली? चंपकने. चाल चाल लवकर बस, लवकर येत जा जरा, चाल बस इथं. मग आता आपली चूक आजोबाला बाजूला नेऊन बसवले, पाणी दिले आणि त्याने चूकही मुलाने केली, पण चूक ही आपली समजून चंपकनेच माफी मागितली आजोबाची. आजोबांनी त्याला शाबासकी दिली. काय दिली? शाबासकी. केव्हा देतो? जेव्हा तुम्ही चांगलं काम केलं घरी तर आई तुम्हाला म्हणते शाबास. काय म्हणते आई? शाबास. गुरुजींनी तुम्ही अभ्यास केला, होमवर्क केला की गुरुजी काय म्हणतात? शाबास. काय म्हणतात? आता तुम्ही सकाळी आज उन्हाळ्याच्या सुट्ट्या असून आपण शाळेमध्ये येऊन राहिलो, येता ना तुम्ही? मग आल्यानंतर मी काय म्हणतो मग तुम्हाला? शाबास. काय म्हणतो? शाबास. याला काय म्हणतात? शाबासकी. म्हणजे चांगलं काम केलं की कौतुक करणे, त्याला म्हणतात शाबासकी. मग आता त्या आजोबांनी त्याची त्याला शाबासकी दिली. चंपकने गाडीजवळ कचरा कुंडी ठेवली. काय ठेवली? कचरा कुंडी. आण रे ती कचरा कुंडी आपली. आता कचरा कुंडी आपल्या वर्गात आहे. कचरा कुंडी ठेवली आणि तिथं पडलेलं जे सा त्यांनी काय केलं, केळी खाऊन मग कचरा कुंडी चंपकने काय केलं, गाडीजवळ कचरा कुंडी ठेवली. त्याच्या डोक्यात लक्षात आलं की हे आपणच याचे कारणीभूत आहोत. आपण काय करतो, आपण काय करतो, केळी विकतो. लोक राहू दे ते, आणि इकडं आण, आण ते राहू दे, आणि इकडं ते राहू दे, इकडे घेऊन ये डस्टबिन आण, फक्त डस्टबिन, ते डस्टबिन आण ना फक्त, हां आणि इकडं. चला आता आपल्या वर्गामध्ये सुद्धा काय आहे, डस्टबिन आहे. आण तो कागद आणि इकडे टाक, आण तो कागद. आता बघा आपल्या वर्गामध्ये सुद्धा काय आहे, डस्टबिन आहे. आपण सुद्धा काही केर कचरा कागद असले तर आपण या कुठं डस्टबिनमध्ये टाकतो. कुठं टाकतो आपण? कुठं टाकायला पाहिजेत? या डस्टबिनमध्ये टाकायला पाहिजेत. मग त्याने काय केलं, आपण केळी विकतो ना, मग केळीचे सालं इथंच लोक टाकतात. मग त्यानं काय केलं, गाडीजवळ अशी कचरा कुंडी ठेवली. काय ठेवली? कचरा कुंडी ठेवली. आणि केळी खाऊन लोक, ए बुरी ऐक ना, केळी खाऊन लोक साली कुठे टाकू लागले? मग ते कुठे टाकायला लागले?
कचरा कुंडीत. कचरा कुंडीत.
कचरा कुंडीमध्ये असं टाकायला लागले. नगरपालिकेची कचरा गाडी कचरा नेऊ लागली. नगरपालिकेची गाडी यायला लागली तिकून, आणि मग तो कचरा त्याच्यातला, ते केळीचे सालं त्या कचरा कुंडी त्या त्याच्या गाडीमध्ये टाकून ते तिकडं नेऊन न्यायला लागली. मग सडक साफ राहू लागली आणि चंपकला काय झाला मग? आनंद झाला. काय झाला? आनंद. कारण की त्याला कळलं की बा मी हा व्यवसाय करतो आहे, केळी विकतो आहे, तर लोक काय करतात, केळी घेतात, केळी खातात, साल तिथं टाकून देतात. ते आजोबा पडता पडता वाचले, त्यांना लागलं असतं, पण हे चुकीचं आहे. रस्त्यावर घाण टाकणे, केळीचे साल टाकणे चुकीचं आहे. मग त्यांना कचरा कुंडी ठेवल्यामुळं सगळं तिथं कचरा, त्या कचरा म्हणजे केळीची सालं त्या टाकायला लागले. मग तुम्ही सुद्धा आता लक्षात ठेवायचं, आपल्या वर्गात बाहेर इकडं तिकडं कुठे जरी कचरा असला तर कुठे टाकायचा आपल्याला?
सांगा लवकर, कुठे टाकायचं आहे? डस्टबिनमध्ये टाकायचं आहे. टाकसान की नाही? मग तुम्हाला सुद्धा मी काय देईन? शाबासकी देईन. काय देईन? जो असा छान छान वागेल, जसं चंपकला त्या आजोबाने शाबासकी दिली. कशासाठी दिली होती त्याला? माफी मागितली म्हणून. वास्तविक त्याची चूक नव्हती, चूक कोणाची होती? त्या मुलाची होती. पण त्याला वाटलं की या मुलाने हे जे केळीचं साल टाकलं हे कोणामुळे टाकलं? कारण मीच इथं गाडे लावलेला आहे, केळी मी विकतो आहे, त्याच्यामुळे ह्या हे माझ्यामुळेच झालं. वास्तविक चूक त्या मुलाची होती. आणि मग त्याच्या लक्षात आलं केळीची सालं टाकण्यासाठी सुद्धा डस्टबिन पाहिजे. मग डस्टबिन ठेवल्यापासून सगळ्यांनी तिथं डस्टबिनमध्ये टाकणं सुरू केलं. अशा प्रकारे हा पाठ तुम्हाला समजला का? सांगा बरं, मोठ्याने सांगा, कोणता पाठ शिकलो आपण? कोणता पाठ शिकलो आपण?
चंपा.
चंपकला चंपका चंपकला शाबासकी मिळाली, हा पाठ आपण शिकलो. आता मी तुम्हाला या पाठावरचे प्रश्न विचारणार आहे. ज्याला येईल त्यांना काय करायचं? हातवर करायचा. ज्याचं लक्ष होतं त्याचा आता समजेल कोणाकोणाचं लक्ष आहे. चंपक कोणत्या गावी राहायचा?
डोंगर.
हातवर करायचा. चंपक कोणत्या गावी राहायचा? हातवर करायचा. तन्वी तुला येत नाही का? कोणाकोणाला हातवर करा. चंपक कोणत्या गावी राहायचा? सांग शैलेश.
डोंगर. डोंगर.
उभं राहून सांगायचं. डोंगर गावी. डोंगर गावी. पूर्ण वाक्यात कोण सांगते? चंपक डोंग चंपक पूर्ण वाक्यात कोण सांगते? सांग रक्षा. मोठ्या मोठ्या सांग. चंपक कुठे राहायचा? पूर्ण वाक्यात सांग. चंपक मोठ्या आवाजात पाहिजे आपल्याला, मोठ्या आवाजात पाहिजे. चंपक कोठे राहायचा? हा सांग. चंपक,
डोंगर गावी राय.
टाळ्या वाजवा. चला दुसरा प्रश्न, चंपकच्या मामाचे नाव काय होते? हा हा हात वर करायचा. चंपकच्या मामाचे नाव काय होते?
सुरेश.
चंपकच्या मामाचे नाव काय होते? पूर्ण वाक्य सांगायचं. सांग प्रेम, उभं राहून सांग. आता सांगितलं ते सांग, तू सांगितलं ना आताच. उभं राहून सांग ना मग. सुरेश मामा म्हणायचं. पूर्ण वाक्य सांग बरं. चंपकच्या मामाचे नाव पूर्ण कोण सांगते पूर्ण वाक्यात? चंपकच्या मामाचे नाव काय होते सांग. मोठ्या पूर्ण वाक्य सांग मोठ्या आवाजात.
चंपकच्या मामाचे नाव सुरेश मामा होते.
चंपकच्या मामाचे नाव सुरेश मामा होते. शाबास. आता चंपक कोठे शिकायला गेला? चंपक कोठे शिकायला गेला होता कोण सांगते? हात सगळ्याच्या वर आले पाहिजे. तुम्हाला माहिती आहे का? सांगितलं नाही का मी? हा असं, शाबास. चंपक कोठे शिकायला गेला होता? चंपक कोठे शिकायला गेला होता?
शहरात.
सांग शैलेश, मोठ्या आवाजात सांग. चंपक कोठे शिकायला गेला होता? शहरात. कुठे गेला होता? पूर्ण वाक्यात कोण सांगते आता? प्रश्न असा आहे, चंपक कोठे शिकायला गेला होता? चंपक कोठे शिकायला गेला होता? पूर्ण वाक्यात सांगायचं. चंपक, हा हात जोड, हात बांधायचा. हा चंपक हा सांग ना मग. चंपक, हा मग मी विचारलं तुला, चंपक कोठे गेला होता? कुठे गेला होता? कुठे गेला होता? कोण सांगते रे? विवेक सांग. विवेक तू सांग. बस बेटा खाली. हा नाही नाही, कुठे गेला होता शिकायला? बाहेर नाही, कुठे गेला होता? मी सांगितलं तुम्हाला. चंपक कुठे गेला? हा बरोबर आहे ना. हा सांग कुठे गेला होता? उभं राहून सांग तू मोठ्यानं, मोठ्यानं सांग, सगळं ऐकू दे. शहरात. आता पूर्ण वाक्य सांग ना, पूर्ण वाक्यात, पूर्ण वाक्य सांग. चंपक कोठे शिकायला गेला होता? उभं राहून सांगा. पूर्ण वाक्यात कोण सांगते? कोण सांगते पूर्ण वाक्यात? सांग.
शमी.
चंपक कोठे शिकायला गेला होता? चंपक सांग ना मग, पूर्ण वाक्य सांग. चंपक शहरात शिकायला गेला असं म्हणायचं. पूर्ण वाक्य काय माहिती आहे का? प्रश्न असा आहे, चंपक कोठे शिकायला गेला होता? पूर्ण वाक्यात उत्तर काय येईल? चंपक शहरात शिकायला गेला होता. आलं लक्षात तुमच्या? त्याच्यानंतर चंपकने कोणता व्यवसाय केला? चंपकने काय केले होते? चंपकने कोणता व्यवसाय केला होता? काय केलं होतं चंपकने? सांगा, कोण सांगते? कोणता व्यवसाय केला होता? हा शाबास. हातवर करा, कोणा कोणाला तसं नाही, हातवर करा, करा हातवर. शाबास. नचिकेत लक्ष इकडे ठेव. चंपकने काय कोणता व्यवसाय केला होता? सांग काय केलं होतं त्यानं? उभं राहून सांग कार्तिकी, काय केलं होतं? करेक्ट, टाळ्या वाजवा सगळ्यांनी. आता तुम्हाला काय करायचं आहे, हे खाली श-, खालचे शब्द वाचा आणि लिहा. हा उद्याचा अभ्यास आहे. हे तुम्हाला पूर्ण लिहून आणायचे. सगळे जोड शब्द आहेत हे. आत्या, पणत्या, मिरच्या, हे सगळे जोड शब्द उद्या तुम्हाला लिहून आणायचे आहे, पंधरा पानावरचे. हे तुम्हाला दिसते का? आता पुस्तकात पण लिहायचं आहे सध्या, आणि वहीत पण घरू, घरी वहीत लिहून आणायचं आहे. चला वाच.
चंपकला चंपकला शाबासकी शाबासकी मिळाली मिळाली. चंपक चंपक डोंगर डोंगर गावी गावी राहायचा राहायचा. गाव गाव सुंदर सुंदर होते.
हा
गाव
गाव व
आवडायचे. चंपकचे चंपकचे सुरेश मामा शहरात राया राहायचे.
राहा, शाबास, राहायचे. वाच रे बेटा.
तो मामाकडे शहरात शिकव शिकायचे.
शी का ऐ शी का हा एक एक वाच.
शिका यला गो गे गेला.
य हा हा गला मात्रा आहे. हा हा
चंपक शिक शिकून मोठा झाल मोठा झाला.
हा शी हा मोठा मोठा. हं, वाच.
चंपकला चंपकला काम काम करायला करायला आवडायचे आवडायचे. चंपकने चंपकने नगर
पा
पालिकेचे
ची ची
नगरपालिकेची
पालिकेची. हां
परवानगी परवानगी मिळ मिळवली.
न गी. हां परवानगी व
मामांनी
हां
मदत मदत केली. चंपकने
शाबास.
हिराबागेजवळ
गे
केळीची
हां
गाडी गाडी उभी उभी केली. पिवळी पिवळी धमक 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 गोड गोड केळी केळी लोकांना लोकांना आवडू आवडू लागली. एके एके दिवशी दिवशी एका एका मुलाने मुलाने केळी केळी घेतली.
हां.
त्यातील त्यातील एक एक केळे केळे खाऊन खाऊन सा सा साल साल सडकेवर सडकेवर वर टाकली. टाकली.